Hello friends, welcome to Shonas Beauty Parlour. आज या व्हिडिओमध्ये मी केलेला आहे बेबी शॉवरचा मेकअप लुक. सो या क्लायंटचा मेकअप करताना makeup, hairstyle, sari draping, floral jewellery घालताना आणि हेअर डेकोरेशन करताना सगळे काही मी बारीक बारीक व्हिडिओ काढलेले आहेत आणि त्या सगळ्याचा एक व्लॉग घेऊन मी आली आहे. तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप काही शिकायला मिळेल. चला तर बघूयात बेबी शॉवरचा मेकअप लुक. सगळ्यात आधी आम्ही क्लायंटला ब्लाऊज आणि पेटीकोट घालून घ्यायला सांगितलं, ज्यामुळे पूर्ण रेडी झाल्याच्या नंतर साडी ड्रॅपिंग करायला आपल्याला इझी होईल. आणि या ठिकाणी मी मेकअप करायला स्टार्ट केला आहे आणि यासाठी मी माझ्या एका स्टुडंटला सोबत घेऊन गेली होती, तर तिने हेअरस्टाईल कंप्लीट अटेंड केली आणि मी मेकअप स्टार्ट केला होता. सगळ्यात सुरुवातीला वेट वाईप्सने फेस क्लीन करून घेतला आणि त्यानंतर टोनर स्प्रे केला आहे आणि त्यानंतर मी आता फेसवरती मॉइश्चरायझर अप्लाय करत आहे. क्लायंटची स्किन खूप जास्त ड्राय होती, त्यामुळे क्रीम बेस यूज केला आहे आणि त्यानंतर मी पोर प्रायमर यूज करत आहे. पोर प्रायमरसुद्धा मी हाताने अप्लाय केला आहे. आपण जेव्हा CTM करतो तेव्हा काय करतो, तर स्किनला आपण एक प्रकारे मेकअपसाठी रेडी करतो, स्किन प्रेप करतो. यामध्ये आपण स्किनला थोडा टाईम द्यायचा, मॉइश्चरायझर सेटल व्हायला किंवा ते स्किनमध्ये मर्ज होण्यासाठी, पेनिट्रेट होण्यासाठी थोडा टाईम द्यायचा आणि त्यानंतर आपण प्रायमर यूज करायचं. प्रायमर यूज करून झाल्यानंतर ते सुद्धा नॅचरली ड्राय व्हायला पाहिजे, जेणेकरून फेसवरती एक बेस क्रिएट होईल. या ठिकाणी माझ्या क्लायंटला अंडर आय थोडे डार्क सर्कल होते, फेसवरती थोडे लाईट पिगमेंटेशनचे बी स्पॉट होते, तर ते सगळे हाईड करण्यासाठी मी ऑरेंज कन्सिलर यूज केला आहे. या ठिकाणी मी क्रेलॉनचं ऑरेंज D31 number use करत आहे. ज्या ज्या ठिकाणी डार्क स्पॉट्स आहेत त्या त्या ठिकाणी मी ऑरेंज कन्सिलर यूज करत आहे. ऑरेंज कन्सिलर यूज केल्यानंतर मी ब्युटी ब्लेंडरने त्याला ब्लेंड करत आहे. जेवढ्या जागेवरती आपण ऑरेंज कन्सिलर यूज केला आहे त्याच जागेवरती ब्युटी ब्लेंडरने ब्लेंड करायचं आहे. असं नाही की डार्क स्पॉट्सच्या साईडलासुद्धा आपण ऑरेंज कन्सिलर पूर्णपणे फेसवर यूज केला आणि त्यानंतर पूर्ण मेकअप आपला ऑरेंज शेडमध्ये क्रिएट झालं, असं अजिबात नाही करायचं. आणि ज्या ठिकाणी आपण ऑरेंज कन्सिलर यूज केला आहे त्या ठिकाणी आपण रेग्युलर कन्सिलर यूज करत आहोत, जो स्किन टोनशी मॅच असणार आहे, जेणेकरून आपण जो ऑरेंज कन्सिलर अप्लाय केला आहे त्यावरती एक बेस क्रिएट व्हावा. मी फुल फेसवरती क्रेलॉनचा डर्मा D4 shade use केला आहे. त्याने फुल फेसला मी आधी कन्सील करून घेतला आहे. कन्सिलरने एक बेस क्रिएट झाला आणि त्यानंतर मी वरती फाउंडेशन यूज केलं आहे. तर सध्या मी फेसवरती जिथे ऑरेंज शेड होता त्या ठिकाणी कन्सिलर लावून फाउंडेशन ब्रशने लावत आहे आणि नंतर त्याला मी ब्युटी ब्लेंडरने सेट करत आहे.
मेकअपसाठी यूज होणारा ब्युटी ब्लेंडर हा नेहमी थोडा ओलसर असावा. कधीही ड्राय ब्युटी ब्लेंडर यूज करू नये, ज्याने आपला मेकअप ब्लेंड नाही होणार आणि अगदी ओलाही नसावा, ज्यातून पाणी ड्रॉप होत आहे आणि आपला मेकअप सेट नाही होत आहे. तर डॅम असावा, थोडा ओलसर, जेणेकरून आपला मेकअप अगदी व्यवस्थितपणे फेसवरती सेट होऊन जाईल. फाउंडेशन मी ब्युटी ब्लेंडरनेच अप्लाय करत आहे. सो या ठिकाणी मी हुदा ब्युटीचं मिल्कशेक आणि कॅश्यू हे दोन फाउंडेशनचे शेड मिक्स करून अप्लाय करत आहे, कारण मिल्कशेक ह्यांच्या स्किनसाठी खूप जास्त लाईट होत होतं आणि कॅश्यू थोडा डार्क शेड वाटत होता. सो ते अप्लाय करून झाल्यानंतर मी क्रीम कॉन्टोरिंग करत आहे. नोजला आणि फेसला चांगले फीचर्स क्रिएट व्हावे आणि फेस शेप चांगला दिसावा यासाठी आपण क्रीम कॉन्टोर करत आहोत. क्रीम कॉन्टोरिंग हा ब्राऊन शेडने होतो, जेणेकरून फेसवरती एक शॅडो क्रिएट होते आणि आपल्या फेसवरती स्कल्प्टेड लुक येतो. सो ते लावून झाल्यानंतर मी ब्रशने त्याला ब्लेंड करत आहे. जे काही क्रीमी प्रोडक्ट्स आहेत ते पावडर किंवा बेकिंग करायच्या आधी यूज करायचे आहेत, जेणेकरून आपल्या फेसवरती क्रीमी प्रोडक्ट सगळे काही व्यवस्थित सेट होऊन जातील आणि त्यानंतर बेकिंग केल्यानंतर आपल्या फेसवरती प्रॉपर मॅट लुक क्रिएट होऊन जाईल. सो आता या ठिकाणी डबल चिन आहे, गळ्याकडे एक्स्ट्रा फॅट आहे, हे सगळेसुद्धा आपण कॉन्टोरिंगने हाईड केलं आहे. त्यानंतर मी इथे पावडर यूज करत आहे. लूज पावडर क्रेलॉनचीच आहे, व्हाईट पावडर आहे ही, जी मी पावडर ब्रशने अप्लाय करत आहे. डॅब डॅब करून आपल्याला ब्रशने ती पावडर अप्लाय करायची आहे, त्यामुळे फेसवरती एक मॅट लुक क्रिएट झालेला आहे. कंप्लीट बेस हा आपला रेडी झालेला आहे. आता आपण आय मेकअप करूया. तोपर्यंत गाईज, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा Shonas Beauty Parlour आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन अपडेट्स आल्यानंतर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चला आता बघूयात आय मेकअप. आय मेकअप करण्यासाठी सगळ्यात आधी आपण आयब्रोज फिल करणार आहोत. आयब्रोज फिल करण्यासाठी मी इथे मिस क्लेअरचा आय शॅडो पॅलेट यूज केला आहे. या ठिकाणी क्लायंटचे आयब्रोज खूप जास्त लाईट होते, सो मी डार्क ब्राऊन आयब्रोसाठी कलर सिलेक्ट केला आहे. ब्लॅक कलर अगदीच ऑड वाटला असता, थोडे आर्टिफिशियल लुक आला असता, त्यामुळे मी या ठिकाणी डार्क ब्राऊन कलर यूज केला आहे. सो आयब्रोजमध्ये ज्या ज्या ठिकाणी गॅप आहे, ज्या ठिकाणी हेअर ग्रोथ कमी आहे, त्या ठिकाणी आपल्याला आयब्रो प्रोडक्ट यूज करायचा आहे, जेणेकरून आयब्रोजला एक प्रॉपर शेप येईल आणि एक व्यवस्थित लुक क्रिएट होईल.
आयब्रोला शेप देऊन झाल्यानंतर या ठिकाणी मी लाईट ब्राऊन शेड घेतला आहे, थोडा ऑरेंज शेडमध्ये आहे, जो मी क्रीज लाईनवरती अप्लाय करत आहे आणि एक डोळ्यांना प्रॉपर शेप क्रिएट व्हावा त्यासाठी आधी क्रीज लाईनवरती प्रोडक्ट अप्लाय करून मी त्यांना ब्लेंड करणार आहे with the help of blending brush. हा स्मॉल ब्रश आहे. यानंतर मी मोठा ब्लेंडिंग ब्रश यूज करणार आहे, ज्याने आपला कलर व्यवस्थित ब्लेंड होईल आणि ते शेड प्रॉपर एकमेकांमध्ये मर्ज होऊन जातील. कधीही I शॅडोसाठी कलर सिलेक्ट करायचा असेल तर आपल्या क्लायंटच्या आउटफिटमध्ये जो सगळ्यात लाईट कलर असेल आपण त्यापासून आय शॅडो क्रिएट करणार आहोत. असं नाही की हिरवा कलर आहे, निळा कलर आहे तर आपण तो कलर घेऊन आपण आय शॅडो क्रिएट करूया. जर क्लायंटला रिक्वायरमेंट असेल, क्लायंटची चॉईस असेल तर आपण तसं नक्की करू शकतो. पण डार्क ग्रीन, डार्क ब्ल्यू हे सगळे कलर महाराष्ट्रीयन लुक किंवा सेटल आणि सोबर लुकसाठी ते जास्त सूट नाही होत. त्यामुळे लाईट शेड कधीही प्रिफर करावे, जेणेकरून क्लायंटलासुद्धा ते डिसेंट लुक वाटेल. तर या ठिकाणी माझ्या क्लायंटच्या साडीमध्ये थोडा कॉपर शाईनमध्ये प्रिंट होती आणि या व्यतिरिक्त थोडा पिंक आणि पर्पल शेडसुद्धा होता. सो मी त्या बेसवरती आय शॅडो क्रिएट करणार आहे. सगळ्यात आधी मी हा ऑरेंजिश शेड थोडा बेसवरती क्रिएट केला आहे. त्यानंतर हे मी क्रीम कन्सिलर इनर कॉर्नरपासून अप्लाय करत आहे. या ठिकाणी मी I base use केला आहे. मी I base नसेल तर आपण क्रीम कन्सिलर यूज करू शकतो किंवा लाईट शेडमध्ये, अगदी फेअर शेडमध्ये फाउंडेशनसुद्धा यूज करू शकतो. त्याने फेसवरती एक बेस, I शॅडोसाठी बेस क्रिएट होईल आणि आपण जो कोणताही आय शॅडो क्रिएट करू किंवा जो कोणताही कलर अप्लाय करू तो व्हाईट बेस असल्यामुळे प्रॉपर पॉपअप होईल आणि चांगला लुक क्रिएट होईल. दोन्ही डोळ्यांना I base me apply करून घेतला आहे. हाफ आईजवरतीच मी हा अप्लाय करून घेतला आहे, कारण मला इनर कॉर्नरवरतीच थोडा ब्राईट शेड द्यायचा आहे आणि आउटर कॉर्नरवरती मला थोडा डार्क शेड क्रिएट करायचा आहे. या आय शॅडोमध्ये मी आउटर कॉर्नरला पिंक आणि पर्पल शेडमध्ये थोडं कॉम्बिनेशन ठेवणार आहे. ब्लेंडिंग ब्रशवरती हा डार्क पिंक कलर घेतला आहे आणि जो अप्लाय करून मी क्रीज लाईनसोबत त्याला ब्लेंड करत आहे. दोन्ही कलर मर्ज होणार आहेत. दोन्ही डोळ्यांनासुद्धा मी सेम प्रोसेस केली आहे. आउटर कॉर्नरवरती पिंक शेड अप्लाय केला आहे आणि इनर कॉर्नरवरती I base apply केला आहे. ज्या ठिकाणी क्रीम बेस आयशॅडो अप्लाय केला आहे त्या ठिकाणी मी पिगमेंटेड आयशॅडो लावला. तो पिगमेंटेड आयशॅडो जो होता तो ब्रॉन्झ शेडमध्ये घेतला आहे आणि आउटर कॉर्नरला जो पिंक पर्पल शेड होता त्यासोबत ब्लेंडिंग करून मर्ज केला, जेणेकरून दोन्ही शेड एकमेकांमध्ये ब्लेंड होताना ते ओम्ब्रे शेडसारखे दिसतील. या ठिकाणी तुम्ही बघताय तर सेकंड आयसाठी सुद्धा सेम प्रोसेस केलेली आहे. ज्या ठिकाणी क्रीम बेस आयशॅडो अप्लाय केला होता त्यावरती आपण ब्राऊन शेड अप्लाय केला आणि त्याला पिंक विथ पर्पलसोबत ब्लेंडिंग करून मर्ज केलं. आयशॅडो ॲप्लिकेशन कंप्लीट झाल्यानंतर आयब्रो बोनच्या इथे असणाऱ्या पोर्शनवरती आपण हायलायटर अप्लाय करतो. इथे मी पावडर हायलायटर अप्लाय करत आहे, ज्यामुळे आयब्रोज मस्त उठून दिसतात आणि आयब्रोज आणि आय मेकअपचं सेपरेशन दिसून येतं आणि आयब्रोजला एक प्रॉपर शेप दिसून येतो. त्यानंतर मी आउटर कॉर्नरच्या इथे थोडा ब्लॅक शेड घेऊन हलका स्मोकी इफेक्ट दिला आहे, ज्यामुळे डोळे खूप छान आणि सुंदर दिसतात. मला या ठिकाणी थोडासा पर्पल विथ ब्लॅक शेड द्यायचा होता, म्हणून मी आउटर कॉर्नरला हलका स्मोकी शेड दिला आहे. यानंतर आपण आयलायनर अप्लाय करत आहोत. तर जेल आयलायनर आहे हे. हे मी आयलायनर ब्रशने अप्लाय करत आहे. PACचा आयलायनर ब्रश आहे. सो या ठिकाणी क्लायंटला जसे आयलायनर पाहिजे आहे, जाड, बारीक किंवा डोळ्यांना जसा सूट करेल तसा आयलायनर अप्लाय करायचा आहे. मी इनर कॉर्नरला थिन लायनर अप्लाय केला आहे आणि आउटर कॉर्नरला ते थोडं थिक करत नेलं आहे, जेणेकरून डोळ्यांना एक प्रॉपर आकार येईल आणि खूप छान शेप दिसून येईल. आईजच्या आउटर कॉर्नरला थोडा स्मोकी इफेक्ट दिल्यामुळे मी जास्त विंग्स लायनर अप्लाय नाही केला आहे. विंग न काढल्यामुळे सुद्धा तो एक लायनरचा शॅडो क्रिएट झाल्यासारखं आपल्याला या आय शॅडोमध्ये दिसत आहे. त्यानंतर आउटर कॉर्नरला ब्राऊन आय शॅडो घेऊन लोअर लॅश लाईनच्या इथे अप्लाय केला आणि त्यानंतर आपण काजळ अप्लाय केला आहे. सो यामुळे आपल्या डोळ्यांचा जो शेप असतो तो थोडा मोठा दिसतो, डोळ्यांचा आकार थोडा मोठा दिसून येतो. आणि इनर कॉर्नर टू आउटर कॉर्नरला जर आपण काजळ लावत आहोत तर त्याला प्रॉपर कवर करायचं आहे. इनर कॉर्नर आणि आउटर कॉर्नर खूप वेळा असं होतं की काजळ अप्लाय करताना आपण फक्त वॉटर लाईनला अप्लाय करतो आणि इनर आणि आउटर कॉर्नरला ते सोडून देतो, ज्यामुळे डोळ्यांचा शेप प्रॉपर दिसून येत नाही. सो या ठिकाणी मी inner corner to outer corner completely fill करून घेतला आहे आणि आउटर साईडने सुद्धा ब्राऊन शेडसोबत त्याला इफेक्ट दिला आहे. या ठिकाणी मी पावडर कॉन्टूर अप्लाय करून झाली. ज्या ठिकाणी आपण क्रीम कॉन्टूर अप्लाय केली होती त्याच ठिकाणी पावडर कॉन्टूर अप्लाय केला आणि bridge of nose, upper lip, side bones या सगळ्या ठिकाणी आपण हायलायटर अप्लाय करणार आहोत. फोरहेडवरती सुद्धा हायलायटर अप्लाय केलं. हे पावडर हायलायटर आहे रेव्होल्युशनचं अप्लाय केलेलं, ज्यामुळे आपले चिकबोन्स, नोजचा शेप मस्तपैकी उठून दिसतो आणि फेसला एक प्रॉपर शेप येतो. फीचर्स खूप छान दिसून येतात. फोटोसाठी सुद्धा ते खूप छान दिसतं. ब्लशर, क्रेलॉनचा ब्लशर यूज केला आहे. पीच पिंक शेडमध्ये हा ब्लशर अप्लाय केला आहे.
या ठिकाणी मी स्टँडवरती मोबाईल लावला होता आणि मी कामामध्ये खूप बिझी होती, तर खूप वेळा असं झालं आहे की मी कॅमेऱ्याच्या समोर आली आहे आणि खूप सारे शॉट मिस झाले आहेत. सो मी ते क्रॉप केलेत. मस्करा, कायलीचा मस्करा आहे हा. आधी आपण आयलॅशेसवरती मस्करा अप्लाय करून घेणार आहोत आणि त्यानंतर आर्टिफिशियल आयलॅशेस जे आहेत, फॉल्स लॅशेस आपण अप्लाय करणार आहोत. Lower lash line, upper lash लाईनला प्रॉपर मस्करा अप्लाय करून घ्यायचा. त्यानंतर हे लॅशेस मी स्टिक केले आहे. आय मॅजिकचे लॅशेस आहे 07 नंबर आणि याला आपण ग्लूसोबत स्टिक करणार आहोत. दोन्ही डोळ्यांनासुद्धा आयलॅशेस स्टिक करून झाल्यानंतर डोळ्यांना जो लुक येतो तो खूप सुंदर असतो, म्हणून कधीही फॉल्स लॅशेस कंपल्सरी यूज करा. मी तर सांगेल सायडर्सलासुद्धा आजकाल लॅशेस सगळेच प्रिफर करतात, तर I lashes compulsory use करायचं, ज्यामुळे क्लायंटचे फोटोज खूप सुंदर येतात. या ठिकाणी मी I लॅशेसचा ग्लू जो यूज केला आहे तो व्हाईट आहे, पण हा ड्राय झाल्यानंतर ट्रान्सपरंट होऊन जातो आणि ज्या ठिकाणी आपलं लायनर कमी जास्त वाटत आहे त्या ठिकाणी मी हे फील करून घेतलं आहे, जेणेकरून दोन्ही डोळ्यांचा शेप आपल्याला इक्वल मिळेल आणि दोन्ही लायनरने डोळे प्रॉपर दिसून येतील. या ठिकाणी आपला आय मेकअप कंप्लीट झालेला आहे. थोडंसं हायलायटर कमी वाटत आहे, त्यामुळे मी हलका हायलायटरचा पुन्हा एकदा टचअप दिला आणि हायलायटर अप्लाय करून झाल्यानंतर या ठिकाणी मी लिपस्टिक अप्लाय करणार आहे. सो माझ्या क्लायंटची रिक्वायरमेंट होती की जास्त बोल्ड असे लिप्स नको आहेत आणि अगदी ब्राईट लिपस्टिक नको आहे. सो मी त्यांना हे न्यूड शेडची लिपस्टिक अप्लाय करत आहे. ब्राऊन न्यूड शेड आहे. क्रेलॉनच्या आयशॅडो पॅलेटमधूनच मी हा शेड यूज केला आहे. सो हा सुद्धा लिपचा शेड ओव्हरऑल गेटअपवरती खूप सुंदर मॅच होत होता, असं नाही की काही ऑड दिसत होता आणि माझ्या क्लायंटचा स्किन टोन फेअर असल्यामुळे त्यांना हा शेडसुद्धा खूप छान दिसत होता. लिपस्टिक कंप्लीट करून या ठिकाणी मी माझा मेकअप लुक कंप्लीट केलेला आहे. त्यानंतर थोडं गळ्यालासुद्धा कन्सिलर आणि फाउंडेशन लावून मी टचअप दिला आहे, जेणेकरून फेसचा आणि गळ्याचा स्किन टोन डिफरंट डिफरंट दिसायला नको आणि फोटोसुद्धा खराब नको व्हायला. सो मी या ठिकाणी प्रत्येक क्लायंटची काळजी घेते की चेहरा, गळा, हात जे ओपन पोर्शन आहे ते सेम दिसावेत, पाठीचा पोर्शन.
आणि आपण मेकअप केला असला तरीसुद्धा फेस, गळा हे स्किन टोन डिफरंट डिफरंट नाही दिसले पाहिजेत. सो तुम्ही मेकअप आर्टिस्ट असाल, बिगनर्स असाल तर किंवा तुम्ही स्वतःसाठी मेकअप करत असाल तर ह्या गोष्टीचं नेहमी लक्षात ठेवायचं की आपला फेस आणि गळा हा नेहमी एकच स्किन टोन दिसला पाहिजे. माझा मेकअप होत असताना माझ्या स्टुडंटने बॅक साईडने कर्ल्स करून त्यांना पिन लावून ठेवले होते, जे कर्ल्स आम्ही लास्टला ओपन करणार आहोत. आणि क्राऊन सेक्शनवरती मी आता बॅक कोमिंग करून थोडं हाईट देत आहे, ज्यामुळे आपला पफ होईल आणि पफचा प्रॉपर राऊंड शेप मिळेल. सो या ठिकाणी मी बॅक कोम करून टाफ्टचा स्प्रे यूज करत आहे. सगळ्या केसांना एकसाथ होल्ड करून 2 बॉब पिन लावून मी तेवढे पफचे हेअर्स फिक्स केले आहेत. त्यानंतर अपर लाईन मी जास्त बॅक कोम नाही करणार आहे, ज्यामुळे आपले फिनिशिंग लाईन प्रॉपर दिसून येईल. आणि या ठिकाणी मी जास्त बॅक कोमिंग केलं तर फिनिशिंग लाईन खराब होऊन जाईल. सो आपण कधीही बॅक कोमिंग करून पफ करत असतो त्यावेळेला आतमधल्या केसांना जास्त बॅक कोमिंग करून एक प्रकारे त्यांना होल्ड करून घ्यायचं आणि नंतर मग आपण अप्पर लाईन जी हेअर लाईन असते अप्पर, त्याला 2 ते 3 पिनमध्ये फिक्स करायचं. कधीही हेअरस्टायलिंगमध्ये खूप जास्त पिन्स नाही लावायचे, ज्याने कस्टमरला खूप जास्त हेवी फील होईल, त्यांचं डोकं दुखायला लागेल. असं नाही की सगळ्यांनाच पिन्सची सवय असते किंवा काही, तर अगदी 4-5 हेअर पिन्समध्ये मस्तपैकी पफ सेट होऊन जातो. जर हेअर पिन्स नसतील जास्त लावायचे तर आपण बंजीसुद्धा यूज करू शकतो. या ठिकाणी ear to ear hair separate काढले होते, कारण माझ्या क्लायंटला फ्रंट सेक्शनने थोडा मेसी लुक पाहिजे होता. सो आम्ही ते डिस्कशन केलं होतं ऑलरेडी, तर कसं पाहिजे ते मी बोलून मग त्यानंतर माझी 9 नंबरची कर्लिंग मशीन आहे, त्या कर्लिंग मशीनने मी पार्टिशन घेतले आहे हेअर्सवर. आधी मिडल पार्टिशन करून हॉरिझॉन्टल सेक्शन घेतले आहे आणि त्यावरती मी कर्ल्स करत आहे. सो ही माझी जॉर्जिओची मशीन आहे, मिनी कर्लर आपण ह्याला बोलू शकतो. 9 नंबर आहे ही, ज्यामुळे कर्ल्स खूप छान होतात. आणि असंच मी सेक्शन बाय सेक्शन प्रत्येक केसांना कर्ल्स करून घेतलं आहे आणि ते मागे यू पिनने होल्ड केले आहेत. हे टेम्पररी होल्ड केले आहेत कारण आपण या केसांना नंतर ओपन करणार आहोत.
या ठिकाणी माझ्या क्लायंटला फंक्शनला स्टार्ट होण्यासाठी अगदी अर्धा तासच बाकी होता. ऑलरेडी क्लायंटला येण्यासाठी सुद्धा खूप उशीर झाला होता. ह्या ऑर्डरसाठी आम्ही अर्धा ते पाऊण तास आधी पोचलो. त्यानंतर मग असं समजलं की क्लायंटला येण्यासाठी उशीर होणार आहे. सो आम्ही निघालो होतो तोपर्यंत मग आम्ही व्हेन्यूवरती जाऊन त्यांचा वेट केला आणि त्यानंतर मग सगळे पाहुणे वगैरे यायला लागल्याच्या नंतर अगदी क्लायंटसुद्धा खूप पॅनिक व्हायला लागली होती आणि त्या दरम्यान मग आमचे हेअरस्टाईल आणि फ्लोरल ज्वेलरी वगैरे ह्या सगळ्याची खूप घाई गडबड झाली. सो तुम्ही ती पुढे बघालच. वन साईडच्या हेअर्सला कर्ल्स करून कंप्लीट झालेले आहे. त्यानंतर आपण यावरती हेअर स्प्रे करणार आहोत. हा टाफ्टचा स्प्रे आहे, यामुळे हेअर होल्ड होतात, मस्तपैकी कर्ल्सला वेव येऊन जातील. त्यांना तसेच होल्ड करून ठेवले आहे क्लिप लावून आणि मी सेकंड पोर्शनवरती सेम प्रोसेस करत आहे कर्ल्सने. कर्लिंग मशीनने त्यांना मिनी कर्ल्स करून पुन्हा आपल्याला या ठिकाणी सुद्धा स्प्रे करून ठेवायचा आहे. सेकंड साईडला सुद्धा पूर्ण कर्ल्स करून झाल्यावरती आपण स्प्रे करून ठेवणार आहोत आणि त्यानंतर फर्स्ट साईडला म्हणजे राईट साईडला जेवढा आपण कर्ल्स करून स्प्रे करून ठेवलं होतं ते आता आपण ओपन करणार आहोत. टेलकोमच्या हेल्पने किंवा यू पिनच्या बॅक साईडने किंवा फिंगर्सच्या हेल्पने आपण हे ओपन करू शकतो. कुठल्याही बारीक गोष्टीने आपण जर हे कर्ल्स ओपन केले तर त्याचा शेप खराब नाही होत आणि त्याचे वेव्स तसेच राहतात. आधी स्प्रे करून ठेवल्यामुळे ते कर्ल्सला प्रॉपर शेप आला आहे आणि यांना आता आपण पाठीमागे होल्ड करणार आहोत. त्यानंतर मग ही ज्वेलरी आपल्याला घालायची होती तर त्याचा हा मांगटिका आहे. सो त्याला मी with the help of bobby pin me back साईडला पफमधून थ्रेड घालून बॅक साईडला त्याला फिक्स केला आहे आणि हेअरस्टाईल दोन्ही साईडने इक्वल इक्वल घेऊन मिररमध्ये बघून ते मी हेअरस्टाईलला प्रॉपर लुक दिला आहे. फ्रंटने मेसी हेअरस्टाईल माझ्या क्लायंटला पाहिजे होती. सो यामध्ये तुम्ही शिकू शकला असाल की फ्रंट मेसी हेअरस्टाईल कशी करायची. या ठिकाणी फ्लोरल ज्वेलरी आहे म्हणून, अदरवाईज ब्राईड असेल किंवा महाराष्ट्रीयन खोपा स्टाईल असेल तर त्या ठिकाणी सुद्धा सेम हेअरस्टाईल यूज केली जाते.
आणि ही हेअरस्टाईल ट्रेंडिंग आहे. आजकाल सगळ्यांना अगदीच असं फिनिशिंगमध्ये लाईन्स वगैरे नाही आवडत. सो हे खूप छान युनिक आणि क्विक टेक्निक आहे. ज्या ठिकाणी स्किन दिसत होती त्या ठिकाणी मी थोडंसं कलर स्प्रे यूज केला आहे. बॅक साईडला जे हेअर्स आता फ्रंटचे आपण मागे कनेक्ट केले त्यांना कर्ल्स करायचं बाकी होता. सो मी खूप घाईघाईने त्या ठिकाणी कर्ल्स करून घेतला आणि जी माझी स्टुडंट होती ती या दरम्यान हेअर डेकोरेशनसाठी सगळे काही फ्लावर्स रेडी करत होती आणि जे फ्लोरल ज्वेलरी होती ती त्याने सेपरेट करून ठेवली. सो कधीही तुम्ही टीमवर्क करत असाल तर एक जण जर एखाद्या कामामध्ये बिझी असेल तर दुसऱ्याने थांबायचं अजिबात नाही आहे. नेक्स्ट आपली काय स्टेप असणार आहे या बाबतीत आपण डिस्कशन करून घ्यायचं आहे आणि आपण काय करणार, नेक्स्ट काय असेल, आता साडी ड्रॅपिंग असेल तर त्याचे पिन्स रेडी करणार किंवा मग हेअरस्टाईल कंप्लीट होणार असेल तर त्याचे फ्लावर्स असतील किंवा डेकोरेशन करायचं असेल तर ते फ्लावर्स रेडी करून ठेवायला सांगायचे. सो अशा प्रकारे कधीही टीमवर्क करताना एकमेकांना हेल्प करायची आणि एकमेकांशी कोऑर्डिनेशन बनवून ठेवायचं, जेणेकरून क्लायंटचासुद्धा वेळ वाया नाही जाणार आणि तुमचासुद्धा वेळ वाया नाही जाणार. सो यामध्ये माझे कर्ल्स करून कंप्लीट होत आहेत, पण पूर्ण हेअरस्टाईल होत असताना जे आधी केलेले कर्ल्स होते ते आम्ही लगेच ओपन नाही केले. कधीही आपण हेअरस्टाईल करत असलो तर कर्ल्स करताना आपण जे राऊंड कंप्लीट करतो, जो टॉंग कंप्लीट करतो त्याला स्प्रे करायचं आणि पुन्हा एकदा त्याला क्रोकोडाईल क्लिपने होल्ड करून ठेवायचं आणि ते लास्टला ओपन करायचे, ज्यामुळे आपले कर्ल्स लाँग टाईमपर्यंत सेट राहतात आणि वरून आपण शाईन स्प्रे किंवा होल्डिंग स्प्रे अप्लाय करायचा. हेअरस्टायलिंग कंप्लीट झाल्यानंतर मी इथे साडी ड्रॅपिंग करायला घेतली आहे. सो साडी ड्रॅपिंगसाठी जेव्हाही बेबी शॉवरचा आपण साडी ड्रॅप करतो तेव्हा ते पोटाच्या वरती त्यांना पेटीकोट होल्ड करायला सांगायचा आणि या दरम्यान जे होल्डिंग असतं किंवा जी आपण नॉट बांधतो ती जास्त टाईट नाही करू शकत, तर त्यामुळे साडी प्रॉपर खोचली गेली पाहिजे, साडीचा बऱ्यापैकी कपडा आतमध्ये इन झाला पाहिजे, जेणेकरून साडीवरती जर चुकून कोणाचा पाय जरी पडला किंवा त्या क्लायंटलाच बॅलन्स जरी नाही झालं तरीसुद्धा ती साडी सुटली नाही पाहिजे, कारण या दरम्यान आपले क्लायंट टाईट पेटीकोट होल्ड नाही करू शकत. तर त्यामुळे थोडंसं केअरफुली साडी ड्रॅप करावी लागते. या ठिकाणी मी पदर आणि पुढच्या प्लेट्सला पिन करून घेतला आहे.
साडी ड्रॅपिंग करून झाल्यावरती जे फ्रंटचे प्लेट्स असतात आणि मागचा पदर असतो त्याला आयनिंग मशीनने या ठिकाणी सेट करून घेतलेलं आहे. आयनिंग मशीनचं टेम्परेचर अगदी 120 130च ठेवायचं आहे, ज्यामुळे साडीला काही हार्म नाही होणार. आणि अशा प्रकारे आमची साडी ड्रॅपिंगसुद्धा कंप्लीट झाली होती. सो इथे क्लायंटच्या मम्मीने ही सोन्याची नथ आणून दिली, तर सगळ्यात आधी मी तिला ती नथ घालून घेतली आणि त्यानंतर हे फ्लोरल ज्वेलरी घालायला स्टार्ट केलेली आहे. हा एक गळ्यातला हार, कमरपट्टा, त्यानंतर कानातले झुमके, बोटाची अंगठी, बाजूबंद. या ठिकाणी एक छोटा फुलांचा नेकलेस होता जो माझ्या क्लायंटला नव्हता घालायचा, कारण तो खूप जास्त हेवी वाटत होता आणि खूप ऑड वाटत होता. सो त्याचा यूज हेअर एक्सेसरीज म्हणून आम्ही केला. कर्ल्स केल्यानंतर बॅक साईडला आम्ही जिप्सी लावणार होतो. सो जिप्सीच्या जागी हे नेकलेसचा यूज आम्ही ॲज अ हेअर ब्रोच म्हणून केला आणि त्यानंतर मग जिप्सीने डेकोरेशन केलं. ज्या प्रकारे मी बोलली की आपल्याला टीमवर्क करायचं आहे, सो मी ज्या वेळेला साडी ड्रॅपिंगमध्ये बिझी होती त्यावेळेला माझ्या स्टुडंटने हे जिप्सी फ्लावर्स बांधून ठेवले होते, त्यामुळे माझे आता हेअर डेकोरेशन खूप झटपट झालं. सो हा आहे माझ्या क्लायंटचा बेबी शॉवर मेकअप लुक, ज्याला आपण डोहाळे जेवणचा सुद्धा मेकअप बोलू शकतो. तर गाईज, तुम्हाला हा लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा Shonas Beauty Parlour makeup and hairstyle academy. आणि भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये काही नवीन कन्सेप्टसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि बघत राहा आमचे व्हिडिओ. Bye bye, thank you.